मित्रांनो, बंडगार्डन येथे मेट्रोच्या पिलरला धडकून रविवारी पहाटे म्हणजे 2 नोव्हेंबर रोजी पहाटे 3 25च्या आतील मुलं म्हणजे 20, 21, 22 वर्ष वयाची ही मृत्युमुखी पडली. हा अपघात का घडला असावा, ह्याच्या मागची कारणे काय, हे सगळं समजून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आता जेव्हा कुठलाही अपघात घडतो तेव्हा तीन गोष्टी प्रामुख्याने केल्या जातात. ते म्हणजे वैद्यकीय मदत बोलावणे तात्काळ, जेणेकरून कोणी वाचण्याची शक्यता असेल तर त्याला जो गोल्डन आवर आपण म्हणतो त्या गोल्डन आवरमध्ये त्याला वैद्यकीय उपचार तात्काळ मिळेल हे पाहणं. दुसरी गोष्ट असते की पोलिसांना संपर्क करण्याच्या आधी ॲम्ब्युलन्स बोलवली किंवा पोलिसांना संपर्क केल्यानंतर ॲम्ब्युलन्स वगैरे आली, या गोष्टी तातडीने कराव्या लागतात. म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे बोलवणे, वैद्यकीय मदत हा पहिला भाग झाला. दुसरा भाग पोलिसांना माहिती देऊन त्या जागेचा पंचनामा करणे, ज्यांनी प्रत्यक्षदर्शी जे असतात, ज्यांनी अपघात पाहिला आहे त्यांना त्यांची चौकशी करणे, त्यांना बोलण्यास सांगणे की नेमकं काय घडलं ते सांगा, म्हणजे ते त्यांचा जाब जबाब नोंदवणे. आणि त्याच्यानंतरची म्हणजे आपण माणसांकडून माहिती घेऊच शकतो, पण यंत्रांनी काय माहिती घेतली हा आता तिसरा टप्पा झाला आहे. म्हणजे त्या परिसरात जे CCTV कॅमेरे आहेत त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये काय नोंद झाली हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असतं. हे मी का सांगतोय, कारण ह्या अनुषंगाने पुढील गोष्टी घडतात. जसं औषधोपचार झाले किंवा गाडीतच काही लोक मृत्युमुखी पडले असतील, त्याच्यातले 2 तरुण जागेवर ठार झाले होते, तर त्यांची जी शव आहे, डेड बॉडी आहे, ती post mortem साठी द्यावी लागते. post mortem साठी दिलं तर आता हा अपघात घडला आहे, ह्याच्यात काही म्हणजे दुसरं काही नाही. त्यामुळे महत्त्वाचा मुद्दा हा लक्षात घेण्यासारखा आहे की मेलेल्या म्हणजे मृत पडलेल्या त्या दोन्ही तरुणांच्या रक्तातून अल्कोहोलचे अंश प्राप्त होत आहेत का, हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, अपघात घडल्यामुळे तो अनैसर्गिक मृत्यू आहे, त्यामुळे त्याच्यावर रीतसर post mortem होऊन त्याचा vicera पोलीस रेकॉर्डला, ससून हॉस्पिटल रेकॉर्डला नोंदवला जाणे गरजेचं असतं आणि मग मृतदेह अंतिम संस्कारासाठी देण्यात येतो.
हे सगळं पोलिसांना करावं लागतं. आता अपघात घडला त्याच्यानंतर त्या गाडीचा insurance असेल, त्या मुलांच्या नावाने पॉलिसी असतील, तर त्या सगळ्या गोष्टींसाठी हा पंचनामा, हे post mortem रिपोर्ट कामाला येतात. आता दुसरा मुद्दा की हा अपघात का घडला असावा. आता विचार करा, 25च्या आतली मुलं 12-13 म्हणजे 22-23 वर्षाची, ही रविवारी पहाटे काय करत होती? त्यांच्या हातात ही car जिची किंमत किमान 5-7 लाख रुपये असेल ती कोणी दिली होती? भले त्यांना लायसन मिळालं असेल car चालवायचं, पण आपली मुलं जात आहेत कुठं, करतायत काय, त्यांचं वय काय आहे, त्यांच्यावर कोणाचं नियंत्रण आहे का? बरं, त्याच्यातली काही मुलं पिंपरी चिंचवडला राहणारी होती, मग तिथून ती बनगार्डनपर्यंत त्या कारने आली, मग ती पहाटे आली म्हणजे ती रात्री संध्याकाळी घरातून कधी बाहेर पडली, त्यांनी घरी काय सांगितलं होतं, कशासाठी बाहेर पडली? बरं, पडली तर पडली, ती संध्याकाळ झाली, रात्र झाली, ती घरी का गेली नाही, ती पहाटेपर्यंत काय करत होती? आता वृत्तपत्रात अशाही बातम्या आल्यात की त्यांनी काही ATMमधून पैसे काढले होते, मग ते कुठे पबमध्ये, बारमध्ये, रेस्टॉरंटमध्ये, डिस्कोथेकमध्ये गेले होते का? या सगळ्या गोष्टी पोलीस तपासातून निष्पन्न होतील. आणि ते मद्याच्या अंमलाखाली होते का, त्यामुळे त्यांना गाडीवर नियंत्रण ठेवणं अवघड गेलं का, किंवा रस्त्यावर कोणी मध्ये आलं आणि त्यांना गाडी चालवताना ब्रेक मारता आला नाही, किंवा ब्रेक मारायच्या ऐवजी त्यांनी हँडब्रेक मारला आणि गाडी कोलांटी उडी खाऊन धडकली किंवा पलटी झाली, या सगळ्या गोष्टी आता CCTV कॅमेऱ्याच्या फुटेजमधून बाहेर येतील. परंतु 3 जीव गेलेत, 3 लेकरं त्यांच्या आईवडिलांनी गमावलेत. या लेकरांना त्यांनी जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, त्या मुलांनी करिअरमध्ये चांगली प्रगती केली, स्वतःच्या बळावर नोकरी मिळवल्या, पैसे कमवायला लागले, घरातल्यांनी चांगली स्वप्न बघितली होती, हे विकास करतील, घराचा उत्कर्ष करतील, यांची लग्न होतील, सुना येतील घरी, चांगलं वातावरण राहील, 2 पैसे कमवून आईवडील खुश होतील. परंतु त्यांच्या पुढ्यात आपल्या मुलांचे मृतदेह पाहण्याची वेळ आली. हा त्या आईवडिलांच्या डोक्यावर, मनावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यामुळे लेकरांना वाढवताना, लेकरांच्या हातात चारचाकीच्या चाव्या देताना आपली लेकरं कुठं जात आहेत, कुणासोबत जात आहेत, त्यांचे बाहेर संगत कुणासोबत आहे, त्यांना कुठली व्यसनं लागली आहेत का, त्यांचं ATM आपण तपासायला हवं, त्यांचं पासबुक तपासायला हवं, त्यांची सॅक तपासायला हवी, त्याच्यामध्ये सिगरेट आहे का, त्याच्यामध्ये आणखी काही ज्याला आपण म्हणतो छंद किंवा काय म्हणतात त्याला, गुंगीची औषधं, कुणाला हुक्का पिण्याचं व्यसन असतं, काय काय, म्हणजे आपण कुठल्याही शक्यता नाकारू नये. सगळ्यांची मुलं चांगली असावीत, सुसंस्कारी असावीत, त्यांनी घर सांभाळावं, आपलं जीवन चांगलं जगावं, अशी अपेक्षा आपण देवाचरणी करूया. परंतु हे अपघात आपल्याला दाखवत आहेत की ह्या तरुण मुलांना आपलं जीवन फार स्वस्त वाटतंय, म्हणजे जीवन स्वस्त वाटतंय आणि मरणही स्वस्त वाटतंय. हे जीवन जगण्यासाठी आहे, ते मौज मजा करण्यासाठी सुद्धा आहे, परंतु ती मौज मजा आपल्या आणि इतरांच्या गळ्याचा फास बनणार नाही याची काळजी आपण घ्यायला हवी. आज एक छोटीशी चूक त्या मुलांच्या जीवावर बेतली. गाडीचं काय नुकसान झालं, आपण नवीन गाडी घेऊ, पण नवीन जन्म आणणार कुठून? मृत्यूला दुसरं उत्तर नाही आहे. ही माझं कळकळीचं सगळ्यांना सांगणं आहे. ही वाहनं असतील, यंत्र असतील, मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, ह्या मालिका, चित्रपट, फनफेअर, मॉल, मल्टिप्लेक्स, सिनेमागृह, ही मौजमजेची साधनं आपल्यासाठी आहे, आपण त्यांच्यासाठी नाही. आपण त्यांच्या आहारी जायचं नाही. आपण मद्य असेल, त्याच्यानंतर ब्राऊन शुगर असेल, मद्याचे इतर प्रकार असतील, काय ते इंजेक्शन वगैरे घेतात धुंदीसाठी, ह्यांच्यासाठी, सेक्ससाठी, हे अनैसर्गिक बाबी झाल्या. आपल्याला नैसर्गिक जीवन जगायचं आहे, आपल्याला चांगलं आरोग्य, आपलं शरीर, व्यायाम, चांगला पोषक सुयोग्य आहार, कुठलाही आजाराविना निरोगी जगणे, चांगला सूर्यप्रकाश, व्यायाम, फळं, ह्या सगळ्यांचं सेवन करून चांगल्या सुसंस्कृत वातावरणातून आपल्याला जीवनाची प्रगती करायची आहे. का मद्य वगैरे घेऊन रात्री बेरात्री पहाटे वेगाने वाहन चालवून इतरांच्या जीवाला धोका पोचवायचा आहे, स्वतःचा जीव धोक्यात आणायचा आहे. पोलीस आता ह्या कारणांचा शोध घेत आहे. मद्य पिलं का, वेगाने गाडी चालवली का, अचानक ब्रेक मारला का, कोणी वाटेत आडवं आलं का. परंतु बातमी वाचणाऱ्या, बातमी पाहणाऱ्या, ऐकणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मनात हीच शंका येते की पहाटे ही मुलं आपल्या आईवडिलांना सोडून, आपलं घर सोडून, गाडी वेगाने चालवून, कोणी सोमवारपेठ रास्तापेठेतून आणि ही दोन मुलं पिंपरी चिंचवडमधून बंडगार्डन परिसरात काय करत होती? ती बोट क्लब रोडला गेली, ती कल्याणीनगरला गेली, ती कोरेगाव पार्कला गेली का पुण्याजवळच्या राजा बहादूर मिलच्या इथे मागे असणाऱ्या डिस्कोथेक, पब, रेस्टॉरंट इथे पार्टी करायला गेली? त्यामुळे शंका, कुशंका, मतप्रवाह, अभिप्राय हे डोक्यात गुणगुणत राहतात, हे डोक्यात सतत फिरत राहतात आणि कारणं शोधायचा प्रयत्न केला, कारणं काहीही असोत, कुणाला वाईट वाटेल, कुणाला खंत वाटेल, कोणी रागवेल, परंतु तीन जीव गमावलेले आहेत. हे जीव सगळ्या गोष्टींपेक्षा अनमोल होते. असं माणूस पुन्हा आणता येत नाही. कार पुन्हा आणता येतील, दागिने पुन्हा आणता येतील, मोबाईल पुन्हा आणता येईल, नवीन विकत घेता येईल, नवीन जीव कसा आणायचा? त्यामुळे दुःख त्याचं आहे. ही कारणं तुम्हीसुद्धा याच्यावर विचार करा. वृत्तपत्रात छापून येतीलच, ती आपण वाचू, परंतु ह्या मुलांच्या आत्म्याला आपण श्रद्धांजली अर्पित करूया आणि त्यांच्या आईवडिलांना, घरातल्यांना ईश्वर ताकद देवो हे दुःख सहन करण्याची एवढी प्रार्थना करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. माझा हा अनवट वाट यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या वाटेवर सामील व्हा आणि हा प्रवास आपल्याला पुढे चालू ठेवायचा आहे. धन्यवाद.